मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सनई चौघड्याचा सुमधुर आवाज, सोबतीला वाजंत्री आणि केळीच्या पानांनी सजलेला मंडप, पौर्णिमेच्या सायंकाळी आणि नयनरम्य वातावरणात चंद्रसाक्षीला असताना मित्रपरिवार, आप्तस्वकीय हातात अक्षदा घेऊन ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण सर्वांपुढे लवकरच येणार होता. हा प्रसंग आहे प्रीतम आणि कांचन यांच्या शुभविवाहाचा. सामाजिक कार्यकर्ते तथा नैना ब्युटिक या शॉपचे संचालक तथा लेखा परीक्षक श्री धनंजय वाकलकर आणि सौ चित्रा धनंजय वाकलकर यांचे चिरंजीव प्रीतम आणि रामदास गोविंद वाल्हाळ आणि सौ सुभद्रा रामदास वाल्हाळ यांची कन्या कांचन यांचा शुभविवाह अत्यंत थाटामाटात दामोदर लॉन्स येथे संपन्न झाला. श्रीमती विमलबाई वाकलकर, नवरदेवाच्या आजी, आपल्या आवडत्या नातवाच्या लग्नाला तब्येत ठीक नसताना सुद्धा आवर्जून उपस्थित होत्या. विवाह प्रसंगी वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी रामदास सेवाश्रम बदलापूर वानंगी येथून पराग बाबू रामदासी, नाशिक येथून श्री भाऊनाथ महाजन व त्यांचा भक्त परिवार उपस्थित होता. श्री विश्वमाऊली वारकरी व शैक्षणिक सेवा संस्था माऊलीधाम त्र्यंबकेश्वर येथील सर्व विद्यार्थी आणि गुरुपूज्य श्री जगन लहाने महाराज उपस्थित होते. तर श्री क्षेत्र औदुंबरवाडी येथून श्री अनिल महाराज जोशी, महंत शंकर भारती महाराज, संजीवनीगड अहमदनगर, श्री खामदेश रत्न विश्वनाथ महाराज वाडेकर आबा, त्याचप्रमाणे आमच्या परिसरातील राजकीय, सामाजिक, सुरक्षा क्षेत्रात नावाजलेले श्री दिलीपजी शुक्ला, अर्चनाताई शुक्ला, श्री प्रवीण गायकवाड, श्री उज्ज्वला गायकवाड, ममता सिंग व नैना ब्युटिकच्या सर्व सखी परिवारातील सर्व भगिनी उपस्थित होत्या. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर उपाध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव, सौ सरलाताई जाधव, नगरसेविका हेमलताताई कांडेकर, पल्लवी पाटील, अमेरिकेहून आलेले श्री रवीजी सिनकर, मालेगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी शाखा अधिकारी श्री मनोहर बाविस्कर, महेश कोऑपरेटिव्ह बँकेचे अधिकारी श्री राजेंद्र काशीनाथ बाविस्कर, वारकरी बंधू साहेबराव मंडळ, पळवे काका, सिद्ध हनुमान भजनी मंडळ, सर्व कार्यकारिणी सुनील काशीनाथ बाविस्कर मालेगाव, भुसावळ येथून काका श्री पुंजू पांडुरंग वाकलकर, बापूसाहेब, तर वाकलकर परिवारातील सर्व भाऊ नाशिक, मुंबई, मुलुंड, चाळीसगाव, शहादा, भुसावळ, कळमंडू येथून सर्व हजर होते.
सुबेद सिंग आणि ममता सिंग व नैना ब्युटीच्या सर्व सखी परिवारातील सर्व भगिनी उपस्थित होत्या. अतिशय सुंदर असा शाही विवाह सोहळा सर्वांच्या साक्षीने, चंद्राच्या साक्षीने, हरिपाठ यांच्या मदतीने हरिपाठ सुरू असताना अतिशय सुंदर पद्धतीने पार पडला. संस्थापक श्री हबप जगन महाराज लहारे, सचिव श्री विवेक मनोहर नांदुर्डीकर, अध्यक्ष श्री रघुनाथ लाहोरे, त्याचप्रमाणे माझे भाचेराव श्री सारंग राजेंद्र शिरोडे मालेगाव हेही उपस्थित होते. या समारंभाचे विशेष म्हणजे अतिशय थाटामाटात हा विवाह दामोदर लॉन्स येथे संपन्न झाला. पाहुण्यांचे स्वागत श्री धनंजय वाकलकर यांनी व सौ चित्रा वाकलकर यांनी केले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.